नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, उन्हाळा म्हटलं की भाजीसोबतच नाश्त्याची सुद्धा पंचायत होऊन जाते. तर मंडळी, उन्हाळ्यामध्ये काय नाश्ता बनवायचा हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर अगदी प्रोटीनने भरलेला हेल्दी पौष्टिक असा नाश्ता जो एकदा खाल्ला तर तुम्हाला दिवसभर भूकसुद्धा लागणार नाही, इतका प्रोटीन भरलेला नाश्ता आहे. हा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आज आपण एकाच पिठापासून नाश्त्याचे तीन प्रकार बघणार आहोत. तर सर्वात पहिला प्रकार आपण बघूया. नमस्कार मंडळी, तर इथं बघू शकता मी सर्व साहित्य जिन्नस तुम्हाला वाटी प्रमाणामध्ये सांगत आहे. इथं एका ताटामध्ये मी अर्धी वाटी हिरवे मूग घेतलेले आहे. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे. त्यानंतर त्याच वाटीने मी इथं अर्धी वाटी उडीदाची डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथं कच्चे तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही तांदूळ इथं रेशनचा तांदूळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर बघू शकता अर्धी वाटी इथं मसूर डाळ घेतलेली आहे. म्हणजे इथं तीन डाळी, तांदूळ आणि हिरव्या मुगाचा समावेश आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता वीस ते पंचवीस कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि चार ते पाच बदाम घेतलेले आहेत. हे सर्व जिन्नस इथं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हे आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पातेल्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये म्हणा सहा ते सात तास झाकण ठेवून भिजवायला ठेवायचे आहेत. बघू शकता दोन ते तीन पाण्यात धुवून घेतले, सहा ते तास सात तास मी इथं भिजवून सुद्धा घेतलेले आहेत. आता काय करायचं, याचं वरचं जे पाणी आहे ना ते काढून टाकायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे भिजवलेलं धान्य किंवा ह्या डाळी आहेत ना त्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहे आणि दोन पार्टमध्ये म्हणजे दोन भागामध्ये आपण वाटून घेणार आहोत. तर सर्वात आधी एक मिक्सरचं एकाच भांड्यामध्ये मी हे वाटण्यासाठी घेतलेलं आहे. त्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, दोन चार हिरव्या मिरच्या, अद्रकचा तुकडा घेतला मी छोटा. तुम्ही आवडीप्रमाणे लसूणसुद्धा वापरू शकता. तर मी इथं दोन मिनटं थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तुम्ही इथं बॅटर बघू शकता, अगदी असं बॅटर पाहिजे, बघू शकता तुम्ही. बॅटर अगदी परफेक्ट प्रमाणात आलं तर तुमचा हा डोसा किंवा हे जे नाश्ता आपण बनवणार आहोत तो अगदी कुरकुरीत होऊ शकतो. तर असं बॅटर झालं की त्यामध्ये आपण बघू शकता काढून घेतलं एका भांड्यामध्ये. आता त्यामध्ये चवीनुसार टाकलं मी मीठ आणि मीठ टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने एक ते दोन मिनटं छान याला फेटून घ्यायचं आहे आधी बरं का. फेटून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. आपण एक दहा ते पंधरा मिनटं याला ठे साईडला ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण याचा डोसा बनवण्यासाठी घेणार आहोत. तर यावरती झाकण ठेवूया आणि एक दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवूया. तर मंडळी, इथं आपले दहा पंधरा मिनटं झालेले आहेत. त्यानंतर मी गॅसवरती डोसा पॅन ठेवलेला आहे, त्याला तेल लावून घेतलं थोडंसं आणि पाण्याचा शिपका दिलेला आहे. आता त्यानंतर बघू शकता जे बॅटर आपण करून ठेवलं होतं पंधरा मिनटापूर्वी, तर त्याला एकदा परत एकदा एक मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. कुठंही त्यामध्ये परत पाण्याचा वापर केलेला नाही आहे, आहे तेच बॅटर आहे, तुम्ही बघू शकता.
आणि ते बॅटर अगदी दोन ते तीन चमचे डोसा पॅनवरती टाकून घ्यायचं आणि बघू शकता अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे किंवा हा डोसा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. हवा तितका पातळ तुम्ही करू शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जसं तांदळाचा रेग्युलरवाला डोसा बनवतो तो जेवढा आपण पातळ पसरून घेतो ना तेवढा कुरकुरीत होतो. अगदी तसंच हे बॅटर आपण आपलं तयार केलेलं आहे. हे बॅटर तुम्ही की जेवढं पसरून घेताल, जेवढं पातळ पसरवाल ना तेवढा हा डोसा कुरकुरीत होतो. तर अगदी दीड ते दोन मिनटं मीडियम टू स्लो गॅसवरती छान असा एका साईडने खरपूस रंगावरती आपण हा डोसा शेकून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी लालसर रंगावरती आपले हे डोसे मी इथं तयार करून घेतलेले आहे आणि उरलेल्या पिठाचे सुद्धा अशाच प्रकारे दोन डोसे अजून बनवून घेतलेले आहे. आणि या डोस्याला तुम्ही नारळाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा पुदिनाची चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, कारण उन्हाळ्यामध्ये पुदिना चट आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरतो. त्यानंतर बघा अगदी कुरकुरीत होणारा हा डोसा तुम्ही बघू शकता इतका कुरकुरीत झालाय. आता त्यानंतर आपण बघू दुसरी रेसिपी, नाश्त्याची दुसरी रेसिपी बघूया. तर जे डाळ तांदूळ भिजवलेले होते त्यातले निम्मे राहिलेले या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतले. थोडंसं पाणी टाकून म्हणजे कढीपत्ता, कोथिंबीर किंवा मिरची न टाकता असंच वाटलेलं आहे मी इथं. फक्त थोडंसं पाणी टाकून दोन मिनटं मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर हे बॅटर एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं बॅटर राहिलेलं आहे, त्यामुळे हे वाया न जाता यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकूया आणि आपण हे मिश्रण पण एका भांड्यामध्ये काढून घेतलंय. त्यानंतर हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढल्यानंतर आपण याला एक ते दोन मिनटं छान असं चमच्याच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता फेटून घेतल्यानंतर आपण याचा लगेचच डोसा बनवून घेणार आहोत. याला आपण दहा ते पंधरा मिनटं साईडला न ठेवता याचा लगेचच डोसा बनवून घेऊया. तर इथं मी डोसा पॅनला तेल लावून घेतलेलं आहे आणि डोसा याचा बनवण्याआधी आपण याला परत एक ते दोन मिनटं छान असं फेटून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर बघा इथं हे एक ते दोन मिनटं छान असं हे बॅटर मी फिरवून घेतलं. आता डोसा पॅन मीडियम गॅसवरती छान असं तापून घेतला की त्यावरती मी हवा इतकं जाड किंवा पातळ हे मिश्रण पसरून घेतलेलं आहे. मी अगदी मीडियम ठेवलेलं आहे, खूप पातळ पण डोसा बनवलेला नाहीये आणि खूप जाड पण बनवलेला नाहीये. तर अशा प्रकारे एक ते दीड मिनटं एकाच साईडने शेकला गेल्यानंतर याला मी दुसऱ्या साईडने पण पलटून घेतलेला आहे. तुम्ही कलर पाहू शकता, यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे डाळी आणि आपण हिरव्या मुगांचा वापर केल्यामुळे डोशाचा कलर असा आलेला आहे. तर मंडळी बघा दुसऱ्या साईडने पण शेकला गेलेला आहे. तर मी इथं याला आवडीप्रमाणे कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. तुम्हाला हा डोसा असा नसेल खायचा तर तुम्ही नारळाच्या चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. पण हा डोसा असाच खाण्यासाठी पण खूप भन्नाट लागतो बरं का. तर बघू शकता मस्त असा आपला हा नाश्त्याची दुसरी रेसिपी आपण बघून घेतलेली आहे. आता त्यानंतर अशाच मिश्रणाचा मी उरलेला अजून एक डोसा बनवून घेते. मस्त असं छान झालेला आहे हा डोसा पण दोन्ही साईडने आपण शेकून घेतलेला आहे. आणि दोनही डोसे अगदी छान असे झालेले आहेत. तर हा डोसा पण खायला खूप छान लागतो. पण ह्याच बॅटरचा मी दुसरा जो डोसा बनवला ना त्यावरती अगदी एका साईडने एकाच मिनिटानंतर एका साईडने शेकल्या गेल्यानंतर यावरती मी टाकले चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली अशी कोथिंबीर. आता त्यानंतर बघा इथं तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही व्हेजिटेबल्स म्हणजे याच्यामध्ये बारीक चिरलेलं गाजर किस किसूनसुद्धा वापरू शकता. आणि याला पण मी एका साईडने असं शेकून घेतलं आणि दुसऱ्या साईडने पण असं पलटी करून घेते. दोन्ही साईडने याला भाजून घेणार आहे. तर मंडळी तर बघू शकता आणि हा डोसा पण छान झालेला आहे. आपण पहिला जो नाश्ता पाहिला तो डोसा फक्त आपण एका साईडने शेकून घेतला होता. हा डोसा आपण दोन्ही साईडने शेकून घेतलेला आहे. मस्तपैकी आपला हा डोसा तयार झालेला आहे. आता आपण नाश्त्याची तिसरी रेसिपी पाहूया. जे आपण बॅटर वाटून ठेवलं होतं ना तेच बॅटरमध्ये आपण तिसरी नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. मी इथं डोसा पॅनला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि मध्यम गॅसवरती इथं हे बॅटर मी टाकून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि चमच्याच्या साहाय्याने अगदी खूप पातळ न पसरून घेता थोडंसं जाड म्हणजे आंबोळीच्या आकारा एवढं मी हे बॅटर पसरून घेतलेलं आहे. कारण ह्या नाश्त्याचा म्हणजेच या बॅटरचा आपण तिसरा नाश्ता उत्तप्पम बनवणार आहोत. तर मंडळी अगदी छान असा मी इथं मध्यम आकाराचा बॅटर पसरून घेतलेला आहे. खूप जाड आणि खूप पातळ पण नाही. एक मिनटं छान असं एका साईडने शेकलं गेलं की त्यावरती मी छान अशी याला जाळी पण सुटलेली आहे. त्यानंतर यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा पण टाकलेला आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही याच्यावरती चिली फ्लेक्स पण मी इथं टाकलेले आहे. तुम्ही आवडीप्रमाणे इथं व्हेजिटेबल्स वापरू शकता. बारीक चिरलेली मी इथं काकडीसुद्धा त्यावरती टाकून घेतलेली आहे. तर मंडळी अशा प्रकारे एक ते दीड मिनिटानंतर एका साईडने हा शेकला गेलाय. आपण याला दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया आणि शेकून घेऊया. तर बघू शकता हा उत्तपम आपण दोन्ही बाजूने मस्त असा खरपूस रंगावरती शेकून घेतलेला आहे. तर मंडळी एकाच बॅटरपासून आज आपण नाश्त्याचे तीन प्रकार बघितले आणि त्या नाश्त्यामध्ये आपण काय वस्तू म्हणजेच डाळी कोणत्या वापरल्या किंवा कडधान्य कोणतं वापरलं हेही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. पण तुम्ही बघू शकता इथं हाय प्रोटीन म्हणजे ज्यामध्ये डाळीमध्ये जास्त प्रोटीन असतं त्याच प्रोटीनचा नाश्ता आज आपण एकाच बॅटरपासून नाश्त्याचे तीन प्रकार पाहिले. आता ही तीनही नाश्ते तुम्हाला कसे वाटते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि उन्हाळ्यामध्ये म्हणाल तर भाजीची तर खूपच पंचायत होते, भाजीसोबत रोज रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं हा प्रश्न सर्वांनाच पडतो. मग असा हा नाश्ता तुम्ही नक्की बनवून बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना जेव्हा शाळेला सुट्टी असते तेव्हा मुलांना पण नवीन नवीन नाश्ता खायला नक्कीच मिळेल, कारण मुलांना पण नाश्त्यामध्ये काही ना काही नवीन पदार्थ खायला आवडतात. हा नाश्ता जर तुम्ही एकदा खाल्ला तर दिवसभर भूकसुद्धा लागत नाही. लहानांपासून मोठ्यापर्यंत हा सर्वांना नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. या तीनही नाश्त्याच्या रेसिपीजमध्ये तुम्ही एखादी रेसिपीज किंवा एखादा नाश्ता नक्की घरी ट्राय करून बघा. आणि मंडळी महत्त्वाचं म्हणजे प्रोटीन हे आपल्या शरीरासाठी खूपच आवश्यक आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. मग असा हा प्रोटीन भरलेला नाश्ता तुम्ही नक्की बनवून बघा. आगळा वेगळा हा नाश्ता तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि मंडळी, सर्व साहित्य मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. सर्व साहित्य आपल्या घरामध्येच उपलब्ध असतं तेच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला अजून कोणत्या नवीन रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.